मुंबई रेल्वेमध्ये लोक बाहेर पडत होते कसं ना फेल वाटतात यंत्रणा मुंबईची रेल्वे अपघात जे गेले आता रेल्वे अपघातामध्ये गेले ते दुर्व्य आहे त्याच्याबद्दल काही प्रश्नच नाही परंतु रेल्वेमध्ये मुंबईच्या रेल्वेमध्ये रोजच्या रोज अपघात होत असं मला नाही वाटत एकही दिवस असेल की रेल्वेमध्ये अपघात नाही झालाय कोणाचा हात नाही गेलाय कोणाचा पाय नाही गेलाय कोणी गेला। मोठी गेल नाहीये असं एकही दिवस गेलेलं नाहीये तर प्रश्न असा आहे की की रेल्वे चालते कशी हे जगाला एक आश्चर्यच आहे जर तर अनेक वर्ष याच्यावरती अनेकदा मुंबईतल्या लोकांनी हा मूर्त केंद्र सरकारला सांगितलं की त्याच्यासाठी एक वेगळा महामंडळ करा रेल्वे मंडळच रेल्वे करा कळलं लगा अजून काही होत नाहीये त्या सगळ्या गोष्टींसाठी आणि रेल्वे आपण बघितली पाहिजे याच्यातनं की या शहरांचं सगळ्याच आपल्या शहरांचं काय झालंय नुसतं हा रेल्वे पुरता पाहिजे विषय नाहीये आहे ज्या माझ्या एका मुलाखतीमध्ये पण मी सांगितलं होतं की हा सगळ्या शहरांचा आपल्या विकास झालेला आहे एक तर रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली रस्ते नाही आहेत आणि उंच उंच इमारती उभे राहत आहेत या सगळ्या ठिकाणी रस्ते नसल्यामुळे पार्किंगची व्यवस्था नाही पार्किंगची व्यवस्था नाही म्हणून ट्रॅफिक अडला जातो कित्येक मी तुम्हाला तर पुण्यामध्ये पण अनेक ठिकाणी असेल मुंबईमध्ये तर अनेक ठिकाणी आहे अनेक ठिकाणी ठाण्यामध्ये अनेक ठिकाणी की जर समजा कुठे आग लागली तर फायर ब्रिगेडचा बंबर राहू शकत तिकडे आतमध्ये अशी आपली शहर सगळी शहराची अवस्था झालेली आहे कोणी शहराचं प्लॅनिंग म्हणून म्हणून मागे मी म्हटलं तर टाउन प्लॅनिंग गावाची काही गोष्टच नाही आपल्याकडे वर्षी मी तुम्हाला सांगतो की बाहेरून येणारे जे लोक आहेत आपल्या सगळ्या शहरांवरती आदळणारे याच्यातच रेल्वे कोंपडली को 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 कशासाठी रेल्वेचा बोधवारा उडालेला आहे सगळ्या अख्ख्या ट्रॅफिकचा बोधवारा उडालेला लो आहे लोकांना चालायला फुटपाथ नाहीये ट्रॅफिकसाठी वाहनांसाठी रस्ते नाहीयेत फेय फोन जात आहे माहिती नाही नुसते तुम्हाला मेट्रो आणि त्या काय ते तुमचे बाकीच्या सगळ्या सुविधा करतात ते काय मेट्रो आणि काय करतात ह्यानी प्रश्नही सुटणार मुंबईमध्ये दोन रेल्स आहेत मेट्रो आहे सगळ्या गोष्टी रेल्वे आहे बरोबर आहे मग गाड्यांचं रजिस्ट्रेशन थांबलं का टू व्हीलर फोर व्हीलरचं रजिस्ट्रेशन थांबलंय का नाही थांबलंय म्हणजे त्या गाड्या तस आहेत म्हणजे नक्की मेट्रो कोण वापरतोय दोन गेले वापर कोण कोण काय करते काही थोडी पाहायला तयार नाहीये सगळेजण फक्त आपले निवडणुका आणि प्रचार आणि सगळ्या याच्यातच सगळ्या बोललेले शहरा म्हणून याच्याकडे बघायला कोणी तयार नाही आणि शहरांबद्दल बोललेलं याच्यावरती तुमच्या चॅनल त्याला किंमत नाही म्हणजे अने गेले अनेक दिवस जे राज ठाकरे उद्धव ठाकरे कधी एकत्र येणार याच्या जेवढ्या बातम्या लावल्यात तेवढा काळ तुम्ही ह्या जे मृत्यू गेलेले आहेत येतात रेल्वे रेल्वेमध्ये ते लावणार का आपण कशाला महत्व द्यायचंय कोणत्या गोष्टीला महत्व द्यायचंय हेच समजून असं झालं सगळ्या गोष्टींमध्ये जर या शहरांच्या गोष्टी तुम्ही सगळे शहरामध्ये पत्रकार आहात तुम्ही या शहरातल्या गोष्टींकडे जास्त करा सरकारचं लक्ष कसं राहील या गोष्टींकडे याच तुम्ही याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी फार बाबुली आणि इतर सगळ्या फिरपळ गोष्टी आहेत जे काय राजकारण चाललं तुला काय वाटतं तुला काय वाटतं तुला काय वाटतं दुर्दैव आहे मला असं वाटतं केंद्र सरकारने या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे तातडीने लक्ष दिलं पाहिजे की रेल्वेमध्ये त्या प्लॅटफॉर्मवरती रोडची जर समजा तुम्ही गर्दी बघितली तर लोक आतमध्ये कशी शिरतात आणि कसे बाहेर येतात रेल्वेने प्रवास मीही केलेला आहे कॉलेजमध्ये असताना मी दोन वर्ष मी आठ प्रवास करायचो त्याच्यामुळे मला माहिती आहे रेल्वेचा प्रवास काय असतो आणि रेल्वे स्टेशनवरती गर्दी त्यावेळेला गर्दी खूप कमी असायची तशी पण ज्या प्रकारची आपण रेल्वे प्लॅटफॉर्म बघतोय आता तुम्ही संध्याकाळी तुम्ही मुंबईचा प्लॅटफॉर्म बघून बघून दाखवा तु तुम्ही आज शिरून दाखवा बघा त्या ट्रेन मध्ये त्याच्यानंतर सगळे जण जे प्रवास करत असतात त्यांच्या चेहऱ्यावरती एकदा हास्य असतं किंवा काही बाबा असे काही विलक्षण आहे तिचं हा अभ्यास झाला बरेचसा प्रवासी तक्रार करतात लोकल हे नव्याने हा काम निर्माण निघून झालाय ऐके लोकांचं बरोबर रेल्वे मंत्री बघून काय करतात आता हे सगळं आनंद घेऊ रेल्वे मंत्र्यांनी राजीनामा द्यावा राजीनामा दिव जावं तिकडे बघावं काय चाललंय मुंबईच्या रेल्वे नंतर प्रवास करून बघाव पण मला काय कळलिस्ट्रेशन अहो कसे पाणस घाती आतमध्ये किती गर्दी अशी कल्पना आहे का तुम्हाला नव्हतो म्हणजे त्याची एक जागा बाबा बाहेर पडण्यासाठी पाहिजे एक जागा आज जाण्यासाठी पाहिजे काय नाही जिथलं बाहेर पडताय तिथलं आज जाताय याला उतरायचंय तो परत पुढच्या स्टेशन वर जातोय आता अभ्यास झाला त्यावेळेस तिथं मदत पारे पण लवकर पोहोच्या माझे म्हणत आहे का तुम्हाला आठवत असेल तिच्यावर आंदोलन झालं होतं त्या ब्रिज मध्ये सगळे सगळ्या ठिकाणी माणसाची किंमतच नाही आपल्याकडे देशात काय माणसाची किंमत नाहीये ही गोष्ट जर समजा जगात कुठे घडली असेल ते कसे बघतात त्याच्या गोष्टींकडे आपल्या हे सगळे जातात ना आता परदेशामध्ये जातात सगळे जग बघून येतात मग हे सगळे मंत्री संत्री जे जातात ते काय नक्की घेऊन येतात तिकडचे रेल्वे तुम्ही आणू नका बाकी विचार तरी आणा तो नाही प्रसाईटिंग आहे